पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो सोमवारी, देवी निघाली कैलासावरी. 8 दिवसाच्या हो सोमवारी, देवी निघाली कैलासावरी. जोगवावाडी ती पार्वती माय ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या मंगळवारी, देवी निघाली तुळजापुरी. 8 दिवसाच्या मंगळवारी, देवी निघाली तुळजापुरी. जोगवावाडी ती तुळजा माय ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो बुधवारी, 8 दिवसाच्या हो बुधवारी, देवी निघाली पंढरपुरी. देवी निघाली पंढरपुरी. जोगवावाडी ती रुक्मिणी माय ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो गुरुवारी, देवी निघाली गाणगापुरी. 8 दिवसाच्या हो गुरुवारी, देवी निघाली गाणगापुरी. जोगवावाडी ती अनसुया माय ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो शुक्रवारी, 8 दिवसाच्या हो शुक्रवारी, देवी निघाली कोल्हापुरी. देवी निघाली कोल्हापुरी. जोगवावाडी ती लक्ष्मी मायो, आज देवीचा मंगळवार ग. जोगवावाडी ती लक्ष्मी माय ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या शनिवारी देवी निघाली लंकापुरी. 8 दिवसाच्या शनिवारी देवी निघाली लंकापुरी. जोगवा वाडी ती अंजनी माय ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो रविवारी देवी निघाली हो जेजुरी. 8 दिवसाच्या हो रविवारी देवी निघाली हो जेजुरी. जोगवा वाडी ती माणसा माय ग, आज देवीचा मंगळवार ग. पिवळ्या साडीला हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.